हे जे आजोबा आहे अ, हे आर्मी रिटायर आहे, मेजर.
आणि जोवर जीवात जीव आहे तोपर्यंत अनाथाची सेवा करायची मला संधी हे गुरुमुळे भेटली. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
हे का पाय सरडा होता.
पाय पाय म्हणजे थोडक्यात गँगरिंग जो प्रकार असतो अ, तो पायाला न- सड लागली होती थोडक्यात. भिक्षा मागून हा आश्रम चालवत आहे. थोडक्यात या ठिकाणी किती वृद्ध आता सध्याच्या घडीला आहे?
सहा ते सात आठ वृद्ध आहे.
आर्थिक अडचण निर्माण होती. कुठलेही लोक म्हणजे परिसरातील लोक सोडून बाकीचे लोकांनी जर या ठिकाणी लक्ष दिलं तर नक्कीच. आणि आज आपण तालुक्यात निवडणुकीचा आढावा घेत असताना, फिरत असताना तालुक्यातील एका अशा टेकडीवरती आहे की जी टेकडी दोन गावाशी संलग्न आहे. वडोद विठ्ठलाची आणि लोहगाव अशा या परिसरात ही टेकडी आहे. या वेशीवरती आपण सध्या आहे आणि माझ्या पाठीमागे जे दगडाचा खच हा जो पडलेला दिसतोय, ह्या दगडामध्ये या तालुक्यात असं मंदिर आजपर्यंत झालेलं नसेल असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे. आणि त्याचा अ, त्याची खासियत अशी आहे की या ठिकाणी लेवल करताना अ, साक्षात महादेवाची पिंड या ठिकाणी निघाली. त्यामुळे या मंदिराचं निर्माण या ठिकाणी टेकडावरती करावं असे इथले अ, जे संत आहे यांनी त्यांच्या वाणीतून सांगितलं. थोडक्यात या ठिकाणी एक आश्रम आहे अ, ज्याला या तालुक्यात माझ्या मते एकच वृद्धाश्रम असेल की तो वृद्धाश्रम बिना काही खर्चिक ना तामझाम करता ना कुठलंही आर सी सी बंगलोत या ठिकाणी कुठलंही काही नसताना एका साध्या पत्राच्या शेडमध्ये आणि एक अ, जुन्या परंपरेत हे आश्रम सध्या सुरू आहे. अशा आश्रमात अ, थोडक्यात त्या ठिकाणची तुम्हाला मी माहिती देतो. तर हा आहे आश्रम परिसर आणि या आश्रम परिसरात आपण आहे. या आश्रम परिसरातच या महादेवाच्या मंदिराचं अ, बांधकाम सध्या सुरू आहे आणि या आश्रमाला चालवण्यासाठी एक महंत पाहिजे आणि ते महंत आहे आपल्यासोबत सध्या. अ, महाराज महाराज नाव सांगा तुमचं.
महंत महंत रामगिरी महाराज, बालवीर काशीगिरी महाराज यांचे शिष्य.
बरं, किती किती वर्षापासून हे आश्रम चालवताय तुम्ही?
हे चार पाच वर्षापासून,
म्हणजे जवळपास पाच वर्षापासून तुम्ही या ठिकाणी वृद्ध सगळे अ, सांभाळताय.
आमच्या गुरुंनी सांगितलं होतं बा तू व म्हाताऱ्या माणसाची सेवा कर, कारण गुरुचा शब्द धरून आपण हा वारसा पुढे चालवत आहे. आणि जोवर जीवात जीव आहे तोपर्यंत अनाथाची सेवा करायची मला संधी हे गुरुमुळे भेटली. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि जे काही एक हात मदतीचं म्हणून असे भक्तगण थोडेफार थोडं थोडं देत आहे, फुल नाही फुलाची पाकळी, त्याच्यावर हा आश्रम चालू आहे. भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करतो.
बरं, या परिसरात अ, अ, भिक्षा मागून अ, हे महाराज आश्रम चालवतात आणि अ, गोरगरीब कुटुंबातील म्हणजे कुठलेही श्रीमंत लोक या ठिकाणी माथा टेकवायला येत नाही, कारण की हे महाराज एक वृद्धाश्रम चालवत आहे, ना की कोणाला आशीर्वाद देत आहे. या ठिकाणी जर कोणाला निवडणुकीसाठी उभं राहायचं, त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायचं, तर त्या ठिकाणी ते तो उमेदवार त्या ठिकाणी जाऊन डोकं टेकवल. मात्र हे महाराज एक वृद्धाश्रम चालवत आहे आणि ते या ठिकाणी भिक्षा मागून हा आश्रम चालवत आहे. थोडक्यात या ठिकाणी किती वृद्ध आता सध्याच्या घडीला आहे?
अं, सहा ते सात आठ वृद्ध आहे.
बरं, कोणत्या कोणत्या परिसरातून आहे?
हां. अं, फुलंब्री आहे, नाचनवेल आहे, अं, वाकी देवाची आहे, लिल्लोड आहे आणि लावगाव आहे.
म्हणजे जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, हे वृद्ध या ठिकाणी महाराजांकडे आहे. तर अ, सध्या आता निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि या निवडणुकीच्या काळात आपल्या तालुक्यामध्ये जवळपास सोळा उमेदवार या रिंगणात आहे. मात्र अ, एखादा उमेदवार या ठिकाणी तुमच्यापर्यंत आला?
नाही बुवा, अजून नाही आले कोणीच. फक्त मनोज भाऊ आले होते कार्यक्रमाला.
बरं, किती दिवस झाले मनोज भाऊ पवार यांना येऊन?
मनोज भाऊ यायला दोन महिने झाले.
बरं, दोन महिन्यापूर्वी आल्याच्या नंतर काय आश्वासन दिलं त्यांनी तुम्हाला?
काही नाही, अ, त्यांची सेवा करू म्हणे आम्ही वृद्धांची.
बरं, आणि या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी आले होते तेव्हा या हे जे वयस्कर लोक आहे तर यांच्यासाठी काय सेवा केली त्यांनी?
त्यांनी हां हा, त्यांच्या कपड्या लत्त्याकरता समजा अन्नदानाकरता पाच हजार रुपये दिले होते त्यांनी.
बरं, त्यावेळेस अचानक त्यांनी धावती भेट दिली होती, बरोबर?
हां, धावती भेट दिली. उगाच कार्यक्रम होता म्हणून प्रसादाकरता बोलवलं होतं त्याला. हां.
या ठिकाणी अ, महाराजांसमवेत इथं सात ते आठ वयोवृद्ध अ, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी राहतात आणि त्यांची सेवा करण्याचं काम हे महाराज करतात. आणि ते सेवा करत असताना या ठिकाणी एक धार्मिक धार्मिकतेचं स्वरूप म्हणून हे मंदिर या ठिकाणी उभं राहावं असं त्यांच्या लक्षात आलं. आणि लक्षात आल्याच्या नंतर ज्यावेळेस ही जागा प्लेन करायची तर तेव्हा महादेवाची पिंड या ठिकाणी सापडली आणि आता सध्या त्या मंदिराचं काम सुरू आहे. आपल्या अ, या महाराजांकडे इथे जे वृद्ध आहे त्या बाबांशी आपण थोडक्यात चर्चा करूया. तर या अ, आश्रमात या ठिकाणी एक वयोवृद्ध आजोबा आहे, अ, जे या परिसरातील नाचनवेल गावातील आहे आणि हे जे आजोबा आहे अ, हे आर्मी रिटायर आहे. मेजर असताना त्यांनी देशाची सेवा केली आणि आज त्यांची सेवा करण्यासाठी त्याच्या त्यांच्या कुटुंबात कोणी नाही, म्हणून या ठिकाणी हे रामगिरी महाराज या बाबांना सांभाळत आहे. अ, थोडक्यात या बाबांचा जो काही कारकीर्द आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. बाबा, नाव सांगा.
पांडुरंग कुशवा थोरात, नाचनवेल.
कुठले तुम्ही? बरं, काय वाटतं तुम्हाला इथं किती दिवसापासून आहे तुम्ही?
मी आम्हाला होऊ राहिले दोन वर्षे समजा.
दोन वर्ष झाले.
हां,
आणि हे बाबा व्यवस्थित सांभाळता तुम्हाला?
व्यवस्थित, मग काही काही का आम्हाला अडचण नाही होत, सगळं का चालू राहतं.
खाणं पिणं राहणं नाही का? दवाखाना वगैरे सगळं व्यवस्थित आहे?
हा, दोन डॉक्टर येत्या, हो, ते पण ट्रीटमेंट करून जात्या.
बरं, काय आजार होता तुम्हाला?
आम्हाला हे क पाच सरडा होता.
पाय पाय म्हणजे थोडक्यात गँगरिंग जो प्रकार असतो अ, तो पायाला न सड लागली होती थोडक्यात. तर अ, तो या बाबांनी पूर्णपणे त्यांचा पायाचा तो जो आजार होता तो नाहीसा केला.
चालता येत नाही तर साधं लोकसुद्धा बसत नव्हते माझ्या पुढं.
काय बरं, आज काय परिस्थिती, क- सुधारलं सगळं?
सुधारलो सुधार आता मस्त चालतो का, थोडं थोडं खरकतो, हे होतं.
तुम्ही देशाची सेवा केलेली कधी, कोणत्या काळात?
हां. कोणता तरी मग बासष्ट वर्षाचं का बासष्टमध्ये, एकोणीसशे बासष्टमध्ये.
म्हणजे एकोणीसशे बासष्ट पर्यंत. अच्छा, तुम्ही देशाची सेवा एकोणीसशे बासष्ट पर्यंत केली आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मूल बाळ बायका पोरं काही?
मग मूल नाही आहे, फक्त बाया माणसं आहे एक.
हां, बरं, या आजी. हां, आणि मग तुम्हाला जमीन जुमला काहीच नाही का?
हां. काहीच नाही आहे, काहीच नाही. घर न दार चावरी बिर अशी.
बरं, आता तुमच्यासोबत सगळे जे वयोवृद्ध आहे सगळ्यांची ठेप ठेवताय महाराज.
हा, ठेवताय सगळ्याच आहे का समजा जितके असतील दोन चार दहा वीस कोणी आलं बी तर एक ते खाणं पिणं त्यांना सगळं करतात ते.
हम्म, हम्म. बरं, एकंदरीत अ, या ठिकाणी अ, जे बा आजोबा होते त्या आजोबांचा विषय आपण बघितला, जी पायाला सड लागली होती, गँगरिंग जो प्रकार झालेला होता, तर तो सड आणि तो अ, आजार नाहीसा करण्याचं काम या महाराजांनी केलं. या परिसरात अ, म्हणजे जीर्ण झालेलं घर किंवा इथली जी राहण्याची परिस्थिती, केवळ या ठिकाणी आर्थिक अडचण निर्माण होती. कुठलेही लोक म्हणजे परिसरातील लोकं सोडून बाकीचे लोकांनी जर या ठिकाणी लक्ष दिलं तर नक्कीच अ, या आश्रमाचा उदरनिर्वाह होईल आणि एक चांगला आश्रम या ठिकाणी उभारेल. आणि खरंच या अ, म्हणजे तालुक्यातील वयोवृद्ध लोकांची सेवा करताना खरंच त्यांनी अ, एक अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा मी अ, विनंती करतो की जोही कोणी हा व्हिडिओ बघल त्यांच्या माध्यमातून या महाराजांच्या आश्रमासाठी अ, कृपया आपण काही ना काही फुल ना फुलाची पाकळी या ठिकाणी मदत करावी. मी अ, डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली अ, महाराजांचा मोबाईल नंबर तुम्हाला नक्की देईल, त्यावरती आपण महाराजांशी संपर्क करावा. धन्यवाद.